दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माजी विद्यार्थी स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. सुंदर अशी माझी शाळा आदर्श जिल्हा परिषद शाळा वणी मुले येथे माजी विद्यार्थी एकत्र. दिंडोरी तालुक्यातील वणी येथे आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी मुले दगडी शाळा येथे माजी विद्यार्थी स्नेहमेळावासाठी सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकांनी व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. काही माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे शाळेचे माजी विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. विशेष म्हणजे आत्ताचे कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ साहेब या शाळेचे विद्यार्थी आहेत. सरपंच, उपसरपंच, कमांडो तर शिक्षक, पोलीस, पत्रकार, व्यावसायिक तर चांगल्या चांगल्या पदावर या शाळेने विद्यार्थी घडविले. अजून या शाळेचे शिक्षक चांगल्या प्रकारे शिकवित आहेत. या विद्यार्थ्यांना चांगलं घडविण्याचा प्रयत्न करीत आहेत. यावेळी माजी विद्यार्थी संघटना स्थापन करण्यात आली. यावेळी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष गावित, मनोज पावडे, रवींद्र जाधव, दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुराशे, रेश्मा भवर, संदीप पवार, अरुणा धुळे, सोनी सिंग, गुडिया सेन, शाळेचे मुख्याध्यापक अंकुश भोजने, रवींद्र भरसट, सुरेश सातपुते, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, वनिता बागुल, सारिका चौरे, शाळेचे आजी माजी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.